कधी कधी असं होतं ना, इकडे जायचंय तिकडे जायचंय, पण जाणं काही होत नाही, कारण ती गोष्ट, ते ठिकाण आपली प्रायोरिटी कधीच नसते. यावेळी म्हटलं वेळ काढावा आणि जाऊन यावं. शनिवार होता, सुट्टीचा दिवस, सार्थकी लावणं गरजेचंच होतं. देवांशला विचारलं, जाऊया का रे बाहेर? लगेच उत्तर आलं, हो साहेब, आम्ही तयारच आहोत. एवढे आज्ञाधारक बाळराजे फक्त फिरायला जातानाच दिसतात बरं का. असो, मग काय, आम्ही फटाफट तयारी केली आणि मायलेक ट्रेनचा ताशी वेगानं दादरला पोचलो. कॉलेजमध्ये असताना जिव्हाळ्याचा विषय होता शिवाजी पार्क. खूप साऱ्या आठवणी इथल्या वातावरणात विरघळल्या होत्या. आज त्यांची पुसटशी जाणीव होत होती. याच परिसरात हे शिवाजी महाराज आर्ट फेस्टिवल अरेंज केलं होतं, ते आज आम्ही पाहायला आलो होतो. कलाकाराच्या आयुष्यात कल्पकता आणि मेहनत यांचे अत्यंत महत्त्व असते. प्रत्येक कलाकृती ही त्यांच्या अंतःकरणातून उगम पावते. त्यासाठी ते आपले मन, शरीर आणि आत्मा यांचे पूर्ण समर्पण करत असतात. त्यांच्या हातून साकारते ती प्रत्येक रचना ही त्यांच्या भावविश्वाचीच एक झलक असते. इथे प्रत्येक स्टॉलवर कलाकाराने आपल्या युनिक रचना मांडल्या होत्या. इथे एक असा कलाकार होता की तो नावातून बाप्पा साकारत होता. खरंच आपण माणसं तेवढे लायक आहोत का हो की आपल्या नावात बाप्पा साकारावा? पण मी देवांसाठी हे बनवून घेतलं. लहान मुलं तर बाप्पाचं रूप असतात म्हणे. रेषा रेषांमध्ये आकार घेत होते बाप्पा आणि शेवटी तयार झालं आमच्या देवाचं गोंडस नाव. किती छान दिसतंय ना. या प्रोजेक्टमध्ये त्यांनी पूर्ण मुंबई दर्शन घडवण्याचा एक छानसा प्रयत्न केला होता आणि तो खूपच सुंदर होता. तुम्ही या प्रोजेक्टला बघाल ना तर पूर्ण तुम्हाला मुंबई दर्शन घडेल अगदी व्यवस्थितरित्या. मुंबईच्या बस, जहाजं, डब्बेवाला अशा वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी साकारण्याचा प्रयत्न केला होता.
आणि थोडक्यात काय तर अशी आहे आपली मुंबई. आणि आता आपण जाणार होतो हिस्टॉरिकल थीम पार्क. आणि इतिहासामध्ये आवर्जून पहिलं नाव घेतलं जातं ते आपल्या शिवाजी महाराजांचं, हो की नाही? इथे श्री आप्पा परब यांच्या पुस्तकांची लिस्ट दिली होती आणि त्याप्रमाणे त्यांच्या पुस्तकांच्या किमतीनुसार तिथे तुम्हाला वेगवेगळी पुस्तकं मिळत होती. या भागामध्ये शौर्याच्या गाथा उलगडल्या होत्या. एका शूर योद्ध्याच्या सहवासात आपण चाललोय असं वाटत होतं. इथली प्रत्येक गोष्ट, वस्तू ही शिवरायांच्या व मावळ्यांच्या शौर्याची व मेहनतीची जाणीव करून देत होती. शिवरायांना केवळ जमिनीवरच नाही तर समुद्रावरही स्वराज्याचा झेंडा फडकवायचा होता. त्यांच्या नौका, गलबत, पालक, गुराब यांसारख्या जलद आणि मजबूत जहाजांनी अरबी समुद्रावर मराठ्यांची सत्ता गाजवली होती. या सगळ्या लाकडी नौका मस्तकावर वाऱ्याला झेलत स्वराज्यासाठी लढत होत्या. या प्रदर्शनामध्ये अतिशय सुंदररित्या आणि एकूणच बारकाव्यासहित गोष्टी साकारल्या होत्या. इथे माझा देवांशही अगदी मन लावून इथली प्रत्येक गोष्ट न्याहाळत होता. त्यालाही सुद्धा एक कुतूहल निर्माण होत होतं. हे पाहून मला खूप बरं वाटलं. तिथल्या काकू ह्या प्रत्येक गोष्टीची माहिती देत होत्या. तलवारीची ती चमकणारी धार, शत्रूला हादरवण्याची ताकद आणि भाल्याच्या एक एक गावात दडलेली ती विजयाची गर्जना इथे उभं राहून ऐकायलाच येत होती. या प्रत्येक हत्यारामागे एक अद्भुत शौर्याची कथा होती. खरंच अभिमान वाटत होता त्या व्यक्तीचा. या भागामध्ये दुर्मिळ आणि शिवकालीन नाणी सुद्धा ठेवण्यात आली होती. ही होती ओरिजिनल शंभूराई. आणि ही शिवराई. इथे वेगवेगळ्या किल्ल्यांची माहिती आणि त्यांचे विविध फोटोसुद्धा लावले होते. देवांश अगदी गळून गेला होता ते सगळे किल्ले वगैरे बघण्यामध्ये. मला खूप बरं वाटत होतं, खूप आनंद होत होता. म्हणजे हल्लीच्या मुलांना इतिहास माहिती व्हावा यासाठी अशा ठिकाणी घेऊन येणं खरंच किती गरजेचं आहे हे त्यावेळी मला जाणवलं.
नंतर आम्ही एका दालनात शिरलो. ती माझी आवडती जागा होती, कारण त्या जागेत नेहमीच रंगांची उधळण दिसून येते. चित्रप्रदर्शन म्हणजे कलाकारांच्या भावनांचा, चिंतनाचा आणि कल्पनांचा उत्सव. एक वेगळं जग असतं ते. रंग, रेषा आणि विचारांचा सुंदर संगम. चित्रकार जगाला नवे दृष्टिकोन आणि विचारांना परिणाम देत असतो. कॅनव्हासवर उमटलेले असते ते भावनांचे विश्व. कधी गडद रंगातून दुःखाची कहाणी, तर कधी फुलांच्या कोमल रेषांमधून आनंदाचा गंध. त्याच्या कुंचलातून, प्रत्येक फटक्यातून उमटते सौंदर्य आणि अर्थ. प्रत्येक चित्र अगदी जिवंत होऊन वेगवेगळ्या गोष्टी आणि प्रसंग सांगत असतं. ते रंग एकमेकात विलीन होऊन श्वास घेत असतात. आज डिजिटल युगात ऑनलाईन चित्र प्रदर्शन चालू असतात, परंतु प्रत्यक्ष चित्रासमोर उभं राहून त्यांचा अनुभव घेण्याचा जो आनंद आहे तो वेगळ्या लेवलचाच. कल्पनेचा, निरीक्षणाचा आणि रंगांचा प्रवास मी करत होते. हृदय डोळ्यांनी पाहत होतं, तर मन रंगांच्या लहरीवर तरंगत होतं. या चित्रासमोर मी बराच वेळ थांबून होते. त्यानंतर आम्ही शिरलो या गेम झोनमध्ये. गेम झोन म्हणजे ऐतिहासिक गेम झोन. इथे मावळा आणि शिवराय यांच्या शौर्याच्या गाथा सांगणारे खूप सारे खेळ होते. लहान मुलांना इतिहासाची माहिती करून देण्यासाठी हा एक छान प्रयत्न मला वाटला. देवांशसाठी मी मावळ्यांचे पझल्स त्याला घेतले, तर त्याने घरी येऊन वेगवेगळ्या मावळ्यांची नावं विचारायला सुरुवात केली आणि आता हळूहळू ते पझल्स खेळून खेळून त्यांना बाजीप्रभू देशपांडे, शिवाजी काशीद, नेताजी पालकर, बहिर्जी नाईक अशी सगळ्या मावळ्यांची नावं जवळजवळ पाठ झाली. बाजूलाच या वेगवेगळ्या स्टॅच्यूंचे प्रदर्शन करण्यात आले होते. अतिशय सुंदर सुबक मूर्त्या तिथे अवेलेबल होत्या. तुम्ही बघू शकता, एवढ्या छोट्या मूर्त्यांमध्ये सुद्धा किती कोरीव काम केलं आहे. बाजूलाच थ्री डी पेपर पोर्ट्रेट, तसंच अंतराळ, संपूर्ण अंतराळ दाखवणारे स्टेशन, असे वेगवेगळे स्टेशन्स तिथे दिसत होते.
हे जे सगळे दिसत आहेत ना, ते सगळे पेपर्स आर्ट आहेत. ही माऊली आपल्या मुलाने बनवलेले या पेपर आर्टचं अगदी भरभरून कौतुक करत होती आणि ती स्वतः त्याला प्रोत्साहन देऊन या सगळ्या वस्तू बनवायला लावत होती. आणि तो मुलगा ट्वेल्थची एक्झाम देत होता. किती कौतुक असतं ना ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. इथे हे काका देवांशला छोटासा मटका बनवायला शिकवत आहे. तो सुद्धा अगदी कुतूहलाने शिकत आहे. त्या दोघांना बघून मनात आलं, ओली माती हातात घेतली की तिच्यात एक विलक्षण मृदूपणा जाणवतो आणि आपल्या मनाप्रमाणे वळते. हळुवार हाताने, संयमाने, प्रेमाने त्या मातीला आकार येतो. लहान मुलं सुद्धा तशीच नाही का? लवचिक, शुद्ध आकारासाठी तयार. जसे आपण मातीवर बोटे फिरवतो तसे संस्काराच्या स्पर्शाने आपण मुलांच्या मनावर छाप उमटवू शकतो. त्यांच्या शुद्ध मनावर जे संस्कार लहानपणी केले जातात तेच त्यांचे आयुष्य घडवतात. जसा संयम कुंभाराला लागतो तसाच या मुलांना समजून घेताना, समजावताना लागतो. संस्काराचे आणि प्रेमाचे बोट धरूनच बालमनाचा मृदू गोळा सुंदर मुलं घडवत असतात. शक्य होईल का आपल्याला, मनाला वाटून गेलं. धन्य ती जिजाऊ आणि धन्य त्यांची मेहनत. जेव्हा आई झाले तेव्हा जिजाऊ नीट कळल्या. शिवरायांकडे पाहिलं की क्षणाक्षणाला त्यांची मेहनत जाणवते. धन्य धन्य आहेत त्या जिजाऊ. किती कलासक्त असतात ना माणसं, आज प्रकर्षाने जाणवलं. असं वाटत होतं सुट्टी ही संपूच नाही, पण असं कधी होणार नाही ना. संध्याकाळची कामं आतुरतेने वाट बघत असतील या जाणीवेने आम्ही तिथून निघालो. बरं वाटतं हे सगळं बघून. अशा ठिकाणी जायला पाहिजे. रोजची कामं काय होतच राहतात, पण याला प्राधान्य दिलं पाहिजे.